नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही एन स्टडी सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राच्या भूगोलांतर्गत महाराष्ट्र प्राकृतिक विभाग हा घटक पाहतोय. तर याच्या अगोदर मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये मी कोकण किनारपट्टीची माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही हा व्हिडिओ पाहायला सुरू करा. तर महाराष्ट्राचे तीन मुख्य प्राकृतिक विभाग पाडले जातात. प्राकृतिक विभागामध्ये तीन भाग पडतात. तर पहिला आहे कोकण किनारपट्टी, दुसरा आहे सह्याद्री किंवा पश्चिम घाट आणि तिसरा आहे महाराष्ट्र पठार. तर या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री किंवा पश्चिम घाट याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपलं व्ही एन स्टडी सेंटर नावाचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता आपण पाहूयात सह्याद्री किंवा पश्चिम घाट याची निर्मिती कशी झाली याच्याविषयी माहिती घेऊ. तर याची निर्मिती जी आहे ती प्रस्तरभंगामुळे झालेली आहे. तर जेव्हा कधी जमिनीतून लावा वर येतो, आता तुम्हाला तर माहीत आहे महाराष्ट्राची निर्मिती लावा रसाच्या संचयनाने झालेली आहे, म्हणजे महाराष्ट्र पठार पूर्ण लावा रसापासून तयार झालेला आहे. जेव्हा लावा रस वर येतो तेव्हा दोन मार्गाने येतो. एक तर छिद्राच्या मार्गाने वर आला आणि तो जर वर उडाला तर त्याला ज्वालामुखी हे नाव दिलं जातं. आणि एखाद्या प्रदेशावर भेगा पडून त्याच्यातून जर लावा रस थोडा थोडा बाहेर पडून तिथं साचला तर त्याला प्रस्तरभंग असं नाव दिले जाते. त्याच्यामुळं महाराष्ट्राची जी निर्मिती, महाराष्ट्र किंवा सह्याद्री पर्वत जे आहे ते कशापासून निर्माण झालेले आहे तर प्रस्तरभंग होऊन त्याच्यातून लावारस वरती आला आणि हे पठार निर्माण झालेलं आहे. तर या विस्तार कुठून कुठपर्यंत आहे तर उत्तरेला सातमाळा डोंगरापासून दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत हा सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. याची उंची आणि लांबी याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर भारतातील एकूण लांबी जी आहे ती सह्याद्री पर्वताची सोळाशे किलोमीटर इतकी आहे. भारतातलं जर पूर्ण विचारलं लांबी तर सोळाशे किलोमीटर भरते. याचा विस्तार एकूण सहा राज्यामध्ये झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता गुजरातमध्ये थोडा भाग आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र, त्याच्यानंतर कर्नाटका, त्याच्यानंतर तामिळनाडू, केरळामध्ये याचा प्रदेश काही आहे आणि गोवा. एकूण सहा सहा राज्यामध्ये हा सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. तर महाराष्ट्रातली याची एकूण लांबी किती आहे तर बऱ्याचशा पुस्तकामध्ये साडेसातशे किलोमीटर ही लांबी दिलेली आहे आणि काही पुस्तकामध्ये चारशे चाळीस किलोमीटरसुद्धा लांबी दिलेली आहे. महाराष्ट्राच्या क्षेत्रफळामध्ये सह्याद्रीचा एकूण बारा पॉईंट दोन टक्के इतका वाटा आहे. याची सरासरी उंची आहे नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटर दरम्यान आणि महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची उंची उत्तरेकडे वाढत जाते तर दक्षिणेकडे कमी होत जाते. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. नंतर सह्याद्री पर्वताविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घ्यायला सुरू करू. तर सह्याद्री पर्वतामध्ये सर्वोच्च शिखर जे आहे ते कळसुबाई नावाचं हे शिखर आहे. तर सह्याद्री पर्वत जर तुम्ही पाहिला तर इथं बरेचसे उंच शिखर तुम्हाला पाहायला मिळतात. याच्यातलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे मग कळसुबाई नावाचं शिखर आहे. त्याची उंची किती आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी त्याची उंची आहे. फुटामध्ये जर मोजली ती पाच हजार चारशे फूट इतकी भरते. हे नाशिक आणि नगर जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे कळसुबाई जे शिखर आहे ते.
आणि कळसुबाईला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून सुद्धा ओळखले जाते. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. सह्याद्री पर्वत जो आहे तो महाराष्ट्रातला जलविभाजक म्हणून ओळखला जातो. तर याच्यामुळे काय होतं, तर अरबी समुद्रास मिळणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्या वेगळ्या होतात आणि बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या पूर्ववाहिनी नद्या असे दोन भाग पडतात. तर इथं तुम्ही सह्याद्री पर्वत पाहू शकता. तर सह्याद्री पर्वतामुळे अरबी समुद्रास मिळणाऱ्या कोकणातल्या जे काही नद्या आहेत त्या सर्व पश्चिम वाहिनी नद्या होतात आणि इकडून दुसरीकडे मग पूर्वेकडे वाहणाऱ्या सर्व नद्या काय ठरतात, तर बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन त्या मिसळतात. त्याच्यामुळं प्रमुख जलविभाजकाचं कार्य हा सह्याद्री पर्वत महाराष्ट्रामध्ये करत असतो. आपण सह्याद्रीच्या काही प्रमुख डोंगररांगा पाहू आणि याच्यातले जे काही नद्या आहेत त्यांच्याविषयी बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. तर याच्यातला पहिला आहे सातपुडा पर्वतरांग. सातपुडा पर्वतरांग कुठं पसरलेली आहे, तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडे ही रांग पसरलेली आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेवर या रांगांचा स्पर्श झालेला आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला नंदुरबार जे आहे तिथं या रांगा स्पर्श करून जातात. याचा विस्तार कसा आहे, तर पूर्व पश्चिम या रांगा पसरलेल्या आहेत. तर महाराष्ट्राच्या उत्तरेला थोड्याशाच भागातून सातपुडा पर्वताच्या रांगा जातात. या रांगामुळे नर्मदा आणि तापी या दोन नद्या वेगळ्या झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं नकाशामध्ये सुद्धा, तर नर्मदा नदी इथे वाहते आणि खाली तुम्ही पाहू शकता इथं तापी नदी, या दोन नद्याच्या मध्ये हा सातपुडा पर्वत पसरलेला आहे. त्याच्यामुळे नर्मदा आणि तापी या दोन नद्यांचे खोरे वेगळे झालेले आहेत आणि याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे हा पॉईंट लक्षात असू द्या. सातपुड्याचा विस्तार आपण पाहूया. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सातपुडा डोंगरास तोरणमाळ पठार म्हणून ओळखले जाते. म्हणजे नंदुरबारमध्ये जो काही सातपुडा पर्वत पसरलेला आहे त्याला तोरणमाळचे पठार असं म्हणून ओळखतात. अमरावतीमध्ये जो सातपुडा पर्वत आहे त्याला गाविलगड टेकड्या या नावाने ओळखले जाते आणि सातपुडा पर्वतरांगाच्या मध्यभागी रावेर बऱ्हाणपूर येथे बऱ्हाणपूर नावाची खिंड आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर सातपुड्यातली उंच शिखरं कोणते कोणते आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर सातपुडा पर्वतामध्ये सर्वात उंच महाराष्ट्रातलं शिखर जर कोणतं म्हटलं तर ते ते अस्तंबा नावाचं शिखर आहे. याची उंची आहे तेराशे अठ्ठावीस मीटर उंच आहे आणि हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर दोन नंबरचं आहे बैराट, जे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, गाविलगड टेकड्यामध्ये, याची उंची अकराशे सत्याहत्तर मीटर आहे. हे पण दोन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर दुसऱ्या नंबरच्या डोंगररांग आहेत सातमाळा किंवा अजिंठा डोंगररांग या नावाने यांना ओळखले जाते. सातमाळा नावाने कुठं ओळखतात तर नाशिक जिल्ह्यामध्ये ओळखले जाते. अजिंठा नाव कुठं आहे तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अजिंठा रांगा म्हणून यांनाच ओळखले जाते. सातमाळा नाशिकमध्ये, अजिंठा औरंगाबादमध्ये. हा पॉईंट लक्षात असू द्या. त्याच्या या रांगामुळे उत्तरेकडे तापी नदी आणि दक्षिणेकडे गोदावरी नदी या दोन नद्यांचे विभाजन झालेले आहे. तुम्ही इथं पाहू शकता उत्तरेकडे जे ही तापी नदी वाहते आणि दक्षिणेला गोदावरी नदी वाहते आणि हा सातमाळा किंवा अजिंठा नावाचा डोंगर पसरलेला आहे आणि वरती तापी आणि खाली गोदावरी नद्यांचं याच्यामुळे विभाजन झालेलं आहे. त्याच्यानंतर हरिश्चंद्र किंवा बालाघाट डोंगररांगा म्हणून ओळखल्या जाते. तर याच्याविषयी माहिती घेऊ. याचा विस्तार कुठं आहे? प्रामुख्याने अहमदनगर जिल्ह्यात ह्या रांगा पसरलेल्या आहेत. या रांगामुळे गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांच्या खोरे वेगळी झालेली आहेत. तर जो काही हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आहे यांच्यामध्ये वरती गोदावरी आणि दक्षिणेकडे भीमा नावाची नदी वाहते. बालाघाट डोंगररांगा अहमदनगरमध्ये म्हणून ओळखल्या जाते, तर परभणी, बीड, नांदेड या जिल्ह्यामध्ये या डोंगररांगा विस्तारलेल्या आहेत. आपण शंभू महादेव डोंगररांगा यांच्याविषयी माहिती घेऊ. काही ठिकाणी याला महादेव डोंगररांग म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. इथं तुम्ही पाहू शकता, इथं ह्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत. याचा विस्तार कुठं आहे? तर सातारा आणि सांगली जिल्ह्यात यांचा विस्तार झालेला आहे. डोंगररांगेमुळे भीमा आणि कृष्णा या दोन नद्यांचं विभाजन झालेले आहे. वरती इथं तुम्ही पाहू शकता भीमा नदी वाहते आणि दक्षिणेकडे कृष्णा नदी वाहते. याच्या दोन्हीच्या मध्ये हा शंभू महादेव डोंगररांग पसरलेली आहे. रायरेश्वरापासून पन्हाळ्यापर्यंत या रांगा पसरलेल्या आहेत. तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पर्वतामुळे कसं नद्यांचं विभाजन होते हे एका आकृतीहून तुम्हाला समजून जाईल. इथं पाहू शकता सर्वात उत्तरेला नर्मदा नदी आहे जी की पश्चिमेकडे वाहते आणि तापी नदीसुद्धा पश्चिमेकडे वाहते. या दोन नद्यांचं विभाजन सातपुडा पर्वतामुळं झालेलं आहे. त्याच्यानंतर तापी नदी आणि गोदावरी नदी यांचं विभाजन करणाऱ्या सातमाळा अजिंठा ह्या डोंगररांगा आहेत. त्याच्यानंतर गोदावरी आणि भीमा नदीचं विभाजन हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगेमुळे झालेलं आहे आणि भीमा आणि कृष्णा नद्यांचं विभाजन महादेव नावाच्या डोंगररांगामुळे झालेले आहे. त्यालाच तुम्ही शंभू महादेव या नावाने सुद्धा ओळखता. तर एवढी आकृती जर तुम्ही पाठ केली तर तुमचे बऱ्याच वेळा विचारण्यात येणारे प्रश्न सुटू शकतात. त्यानंतर सह्याद्री पर्वतात उंच शिखरंसुद्धा काही आहेत. तर मी इथं महाराष्ट्रातली सर्व उंच शिखरे तुम्हाला दिलेत, जेणेकरून तुमचा कोणता प्रश्न विचारण्यात आला तर तो सुटून जाईल. तर महाराष्ट्रातली उंच शिखरं तुम्ही पाहू शकता. कळसुबाई सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये येते. त्याच्यानंतर साल्हेर नावाचे शिखर आहे पंधराशे सदुसष्ट मीटर नाशिकमध्ये. महा महाबळेश्वर चौदाशे अडतीस मीटर सातारा जिल्ह्यात आहे. हरिश्चंद्रगड चौदाशे चोवीस मीटर असून अहमदनगरमध्ये आहे. सप्तशृंगी चौदाशे सोळा मीटर असून नाशिकमध्ये आहे. तोरणा चौदाशे चार मीटर पुण्यामध्ये आहे. अस्तंबा तेराशे पंचवीस मीटर नंदुरबारमध्ये आहे. त्याच्यानंतर तौला नावाचं बाराशे एकतीस मीटर आहे नाशिकमध्ये. बैराट अकराशे सत्याहत्तर मीटर असून अमरावतीमध्ये आणि चिखलदरा अकराशे बारा अमरावतीमध्ये. या सर्व पर्वतरांगाची उंचीनुसार क्रम लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही क सा मी ह स तो ही ट्रिक लक्षात ठेवलं तर तुमचा सिक्वेन्स बरोबर येऊन जाईल. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे काही घाट आणि जिल्हे आहेत जे की सह्याद्री पर्वतामध्ये आढळतात, तर त्यांचा क्रमसुद्धा उत्तरेकडून दक्षिणेकडे विचारला जातो, तर तो लक्षात ठेवा. महत्त्वाचे घाट आणि त्यांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे घाटाचा क्रम जर तुम्ही पाहिला तर तो आहे थळघाट, माळशेज घाट, बोर घाट, वरंधा घाट, खंबाटकी घाट, आंबेनळी घाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, फोंडा घाट, आंबोली घाट. हे घाट तुम्ही उत्तरेकडून दक्षिणेकडे पाठ करून ठेवला तर तुमचा प्रश्न सुटून जाईल. तर याची एक ट्रिक आहे. ट्रिक काय आहे? थळ माळावर बोर होऊनी कुंभ आंबा फोडितो आंबोलीत, अशी ती ट्रिक आहे. तर या ट्रिकहून आपण उत्तर काढूया. तर थळ म्हणजे थळघाट, त्याच्यानंतर माळावर म्हणजे माळशेज घाट, बोर म्हणजे बोर घाट, त्याच्यानंतर कुंभ म्हणजे कुंभार्ली घाट, त्याच्यानंतर आंबा म्हणजे आंबा घाट, फोडितो म्हणजे फोंडा घाट आणि आंबोलीत म्हणजे आंबोली. तर एवढे घाट जरी तुम्ही उत्तरेकडून दक्षिणेकडे लिहिलं तर तुमच्या ऑप्शनहून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. त्याच्यामुळे ही ट्रिक पण तुम्ही पाठ करून ठेवा आणि घाटांचा क्रम जर तुमच्या लक्षात राहिला तर तो तर उत्तमच आहे. इथं आकृतीमध्ये तुम्ही घाट पाहून लक्षात ठेवू शकता. तर सर्वात वरती तुम्ही पाहू शकता थळघाट दिला आहे, त्याच्यानंतर माळशेज घाट आहे, त्याच्यानंतर बोर घाट आहे, त्याच्यानंतर वरंधा हा घाट आहे, त्याच्यानंतर कुंभार्ली घाट आहे, त्याच्यानंतर आंबा घाट आहे, त्याच्यानंतर फोंडा घाट आहे आणि शेवटी आंबोली हा घाट आहे. तर असा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम जर तुम्ही पाठ करून ठेवला तर तुमचे प्रश्न नक्कीच सुटतील. त्यानंतर आपण घाट आणि जिल्हे याच्याविषयी माहिती घेऊ. तर घाटाचे नाव प्रमुख मार्ग, घाटाचे नाव प्रमुख मार्ग असा बॉक्स मी इथं दिलेला आहे. तर एवढ्यातले महत्त्वाचे जरी तुम्ही पाठ केले तरी तुमचे प्रश्न सुटू शकतात. ते मग टी सी एस असेल, I B P S, M P S C या सर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. पहिला घाट आहे थळघाट. थळघाट कुठून कुठपर्यंत आहे? तर नाशिकहून मुंबईला जाताना हा घाट लागतो. त्याच्यानंतर माळशेज घाट कुठं लागतो? तर अहमदनगरहून कल्याणला जाताना हा घाट लागतो. बोरघाट कुठं आहे? तर पुण्यावरून तुम्ही मुंबईला जर जात असाल तर हा बोरघाट लागतो. त्याच्यानंतर वरंधा घाट कुठं आहे? तर भोरहून महाडला जात असताना हा घाट लागतो. त्याच्यानंतर खंबाटकी घाट हा पुण्याहून साताऱ्याला जात असताना लागतो. पसरणीचा घाट कुठं लागतो? वाईवरून महाबळेश्वर येथे जात असताना. त्याच्यानंतर आंबेनळी घाट महाबळेश्वरहून पोलादपूरला जाताना लागतो. त्याच्यानंतर कुंभार्ली हा जो घाट आहे तो कराडहून चिपळूणला जात असताना लागतो. त्याच्यानंतर आंबा घाट कोल्हापूरहून रत्नागिरीला जात असताना लागतो. फोंडा घाट कोल्हापूरहून पणजी येथे जात असताना लागतो. त्याच्यानंतर हनुमंते घाट हा पाटगाववरून कुडाळला जात असताना लागत असतो. त्याच्यानंतर आंबोली घाट कोल्हापूरहून सावंतवाडीला जाताना लागतो. दिवा घाट किंवा याला दिवे घाट असं सुद्धा म्हटलं जातं, हा पुण्यावरून बारामतीला जाताना लागतो. त्याच्यानंतर अणुस्कुरा हा घाट कोल्हापूरहून राजापूरला जाताना लागतो. ताम्हिणी घाट रायगडहून पुण्याला जाताना लागतो आणि नाणेघाट ठाण्याहून पुण्याला जाताना लागतो. महत्त्वाचे घाट जरी तुम्ही लक्षात ठेवले तर तुमचे प्रश्न सुटू शकतात. त्याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न कोणत्या घाटावर विचारण्यात येतो? थळघाट असेल, माळशेज घाट असेल, बोरघाट असेल, वरंधा घाट, खंबाटकी, पसरणीचा घाट, आंबेनळी घाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, फोंडा घाट, त्याच्यानंतर आंबोली घाट, दिवा घाट, नाणी घाट याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. तर एवढे तरी तुम्ही पाठ करून ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.